सर्वात मोठी बातमी, शेतकऱ्यांच्या शेतात वीजपंप आहे, अशा शेतकऱ्यांना पुढील पाच वर्ष वीज पंपाचे बिल येणार नाही. यामध्ये चांद्यापासून ते बांध्यापर्यंत, जालनापासून नागपूर व कोल्हापूरपासून ते सिंदूरपर्यंतच्या शेतकऱ्याला बिल भरण्याची गरज भासणार नाही. याचबरोबर आमच्या लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये देणार आहे, मात्र त्यात वाढ करून एकवीसशे रुपये सरकार देणार आहे, असे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जालना जिल्ह्यातील अंबड शहरातील श्री मत्स्योदरी मंगल कार्यालयात शुक्रवारी जिल्हास्तरीय महसूल सप्ताह व छत्रपती शिवाजी महाराज राजस्व अभियान सांगता समारंभाप्रसंगी बोलताना केले. भारतीय जनता पार्टीचे जालना ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष तथा आमदार नारायण कुचे, आमदार अर्जुनराव खोतकर, आमदार बबनराव लोणीकर, आमदार संतोष दानवे, जिल्हाधिकारी अमिषा मित्तल, मुख्य कार्यकारी अधिकारी मिनू पी एम, पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, माजी आमदार विलासराव खरात, बाजार समितीचे सभापती अवधूत खटके यांची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना बावनकुळे म्हणाले की, विद्यार्थ्यांना विविध शैक्षणिक कागदपत्रे, दाखले मिळविण्यासाठी पाचशे रुपयाचा स्टॅम्प पेपर घ्यावा लागत होता. आता विद्यार्थ्यांना कोणताही दाखला मिळविण्यासाठी पाचशे रुपयांच्या स्टॅम्प पेपर देण्याची गरज नाही. याचबरोबर मोदी सरकारने तीस लाख पंतप्रधान आवास योजनेतून घरकुल मंजूर करण्यात आले. त्यांना पाच ब्रास वाळू मोफत देण्याचे काम सरकारने केले आहे, असेही महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांनी बोलताना सांगितले.